आम्ही इथे एक सपाट वाटी भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी गच्च भरून गूळ घेतलेला आहे आणि सुंठ पावडर, वेलची पूड आणि जायफळ थोडंसं ते किसून त्याची पूड घेतलेली आहे. आणि
म्हणजे आता हे जे काही तू आता प्रमाण इथं सांगितलेली आहेस, तर एक वाटी आपण डाळ जर घेतली तर एक वाटी आपण गूळ घ्यायचा आहे, गूळ घ्यायचा.
ते घेतली तर एक वाटी गच्च भरून घ्यायचं सपाट वाटीला,
आणि समज आपल्याला आणखी जर भरपूर गोड हवा असेल, काही काहींना गोड खाण्याची सवय असते, तर आपण 1.5 वाटी घ्यायची किंवा मग त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची, म्हणजे हा 2 चमचे साखर टाकायची.
तर दीड वाटी, दीड वाटी, हा दीड वाटी घ्यायची. त्याच्यामध्ये साखर अर्धी वाटी नाही, 2 चमचे.
तर अशा पद्धतीनं आपण इथं प्रमाण घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिला काय करूया, आपण ही डाळ आहे ती कुकरला शिट्टी घेऊन घेऊयात.
हा शिट्टी देऊन
तर तू मम्मी किती शिट्ट्या देतेस?
मी बारक्या कुकरला उकळलेलं पाणी हे करून 4 शिट्ट्या देऊन थोडीशी वाफ देते.
हा, म्हणजे 4 शिट्ट्या ह्याला द्यायच्या आणि नंतर थोडंसं त्याला म्हणजे तो कुकर पूर्ण थंड होईपर्यंत डाळ त्यातून काढायची नाही, म्हणजे ती पुन्हा चांगली वाफलली जाते आणि डाळ पूर्ण आतपर्यंत आपल्याला शिजलेली मिळते.
हा गिर गिर्र होते. नाही, चांगली वाफवली जाते, अगदी मऊ मेणासारखी शिजली जाते.
हा चालते. मग पहिल्यांदा आपण
आणि पाणी कुकरच्या पाण्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं म्हणजे डाळ मऊ होते.
बरं कुकरच्या पाण्यात थोडंसं तेल होते. मग पहिल्यांदा आपण आता हे काय करूया, डाळ पहिल्यांदा शिजवून घेऊयात आणि मग आपण पुढची प्रोसेस बघूया.
तेल ओतायचं, हा मऊ होते. हा बघ, तर आमची डाळ शिजवून झालेली आहे. हे बघा, मेणासारखी गिर शिजलेली आहे
थांब मी बघू का? ओके, म्हणजे आपण असं जर केलं हाताने तर ते पूर्ण असं मऊच पूर्ण झालेली आहे.
एकदम. हा मऊ होते.
म्हणजे अशा रीतीनं आपल्याला हां, आणि त्यामुळे जी येळवण्याची आपण आमटी करणार आहोत ती आमटी देखील दाटसर होते ना, म्हणजे एवढी डाळ शिजल्यामुळे.
मेणासारखी एकदम मऊ होते डाळ. हो हो, हा त्याच्यामुळे
तर व्यवस्थित डाळ आपली शिजून झालेली आहे. ह्याला तू 4 शिट्ट्या देऊन फक्त वाफलून घेतलेस.
थोडीशी वाफ दिलेली आहे.
अच्छा, चालते. मग आता आपण हे काय करायचं, ह्यातलं पाणी सेपरेट करून आमटीला वापरायचं आणि जी डाळ आहे ती
आणि डाळ आहे ते गूळ आणि ते घालून शिजवून घ्यायचं.
हां, जे गूळ आणि हे घालून शिजवून घ्यायचं.
मी आता डाळ फक्त बारीक करून घेणार आहे.
हां,
मी हे वेगळ्या पद्धतीने पुरण करत आहे.
अच्छा. हां, हे सातारी टाईपचं तू पुरण करतेस ना मम्मी?
हो हो, हां हां,
तुझं पूर्ण चॉकलेटी कलरचं पुरण होतं. आणि याला आपण साधा गूळ वापरणार आहोत ना पुरणपोळीचं?
हो, साधा पुरणपोळीचा साधा गूळ तो मी
हां, चालेल. मग आम्ही पहिल्यांदा हे डाळ जी आहे ही पुरण यंत्रावरती काय करून घेऊयात, तर असं आम्ही पुरणाच्या यंत्रावरती त्याला पूर्ण मॅश करून घेतो आणि मग पुढची प्रोसेस आम्ही दाखवतो.
पुरण आता वाटायला घेतलेलं आहे. मी फुलपात्र आणि चाळणीमध्ये पुरण वाटून घ्यायला लागले. हे पूर्ण पुरण वाटून झाल्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये गूळ, सुंठ पावडर वगैरे घालायचं, थोडंसं तूप घालायचं आणि शिजवून घ्यायचं. आणि पोळ्या एकदम मऊ छान होतात,
तर मम्मीचा हातखंडा आहे पुरणपोळी म्हणजे. फार सुंदर पुरण बनवते ती. अगदी पेढा, हां, पेढा खाल्ल्यासारखा पुरण तिचं बनतं.
एकदम सॉफ्ट.
ह्यातलं पाण्याचं आता तू काय करणार, तर आमटी करून घेणार.
आमटी करणं, हा कटाची आमटी, हा कटाची
ओके, येळवण्याची आमटी, कटाची आमटी आपण त्याला असं म्हणू शकतोय. चालेल, हे पूर्ण पुरण आम्ही वाटून घेतो आता आणि मग पुढची प्रोसेस दाखवतो.
नाही, पुरणच्या चाळणीमध्ये आम्ही हे पुरण बारीक करून घेतलेलं आहे आणि नुसतंच डाळ बारीक केलेली आहे.
पूर्ण
आत्ता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालायचा.
तू पूर्ण एक वाटी गूळ घेतलायस ना, एक वाटीच्या प्रमाणानुसार.
हो हो हो, मी आता सुंठ पावडर आणि वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालत आहे.
जायफळ पावडर 1 टीस्पून आणि 2 टीस्पून, आणि 2 टीस्पून तू हे मिश्र पावडर घातलेली आहेस.
आणि हो, आणि मी आता ह्याच्यामध्ये
पळी.
एक चमचा भरून, मोठा चमचा भरून तूप घेत आहे. हा बघा चमचा, या पद्धतीने.
वाव, सुंठेचा वास इतका सुंदर आला. 1.5 चमचा तू तूप घातलेली आहेस.
हा दीड चमचा तूप घालायचं. हे मी गॅसवर गरम करून घेणार आहे.
आता हे लो गॅसवर आपल्याला करायचं आहे ना?
हा, मध्यम गॅसवर हे हलवून घ्यायचं पूर्ण.
मोठ्या गॅसवर करपतं, त्यामुळं मोठ्या गॅसवर हे करायचं नाही एकदम.
आणि तू जाडबुडाची कढई घेतलीस ना?
हा, जाडबुडाची कढई घ्यायची.
हां, म्हणजे जेणेकरून ते पुरण आपलं हे होऊ नये.
हो, ते पुरण पूर्ण असं चॉकलेटी कलर येतोय आणि एवढं 8 दिवस ठेवलं तरी पण हे बाद होत नाही आणि छान स्वादिष्ट लागतं हे, अगदी पेढ्यासारखं लागतं हे पुरण.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आणि ह्याच्या पोळ्या एकदम सॉफ्ट मऊ छान होतात. तुम्ही करून बघा आणि खाऊन मला सांगा कसं आहे ते. बस.
मग असं हलवून घेऊयात आणि
हां, आता हलवून हे पूर्ण गूळ वितळेपर्यंत हलवायचं आणि हा चमचा असा उभं राहिले की ते शिजलं.
शिजलं. हां, आता पूर्ण गूळ वितळेल ना, तर त्याच्यानंतर त्याला आणि थोडासा घट्टपणा येत राहील, जसं ते त्याचं कुकिंग,
वितळे हो, घट्टपणा येतो. आणि पूर्ण पुरण थंड झाल्यानंतरच पोळ्या करायचं. आणि 4 दिवस पोळ्या ठेवल्या तरी एकदम मऊ सॉफ्ट छान होतात पोळ्या.
नाहीतर पोळ्या फुटतात. चालेल, मग आपण हे आता करून घेऊया. तर गूळ वितळण्याची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. पुन्हा याला मम्मी जसं ते कुकिंग प्रोसेस पुढे पुढे जाईल तसं ते घट्टपणा येत जातो ना पुरणाला.
हां, आता हे पूर्ण पातळ होणार, एकदम पातळ म्हणजे काय, एकदमच पातळ होणार. आणि नंतर जसं गार होईल तसं तसं ते एकदम घट्ट होणार. मग नंतर आपण एकदम असं हे करायचं, गार करून आहे ना पोळ्या करायच्या. 4 दिवस पोळीला काही होणार नाही, एकदम मऊसूत छान होतात पोळ्या.
आणि आपण हेच पुरण आपण फ्रीजमध्ये आठवडाभर ठेवून आपण हे करू शकतो, म्हणजे अजिबात खराब होत नाही.
फ्रीज हां, आठवडाभर ठेवलं तरी चालेल. नाही नाही, एकदम छान पोळ्या. आणि फ्रीजमधून काढल्यानंतर 5-10 मिनटं ते थंड होऊन द्यायचं, नंतर गरम ह्याच्यावर ठेवायचं, मग ते मऊ होतं सॉफ्ट. नंतर तुम्ही पोळ्या करा, खूप छान होतात पोळ्या.
अच्छा, तर पूर्ण गूळ वितळून आता तुम्ही कलर बघत आहात कसला कलर भारी आलेला आहे, पूर्ण ब्राऊन कलरवर आलेला आहे. तर हीच खासियत आहे मम्मीच्या पुरणाची.
पूर्ण
आणि जो काही आपण जायफळ, वेलची पूड, सुंठपूड टाकलेली आहे याच्यामध्ये, तर त्याचा देखील सुगंध दरवळला आहे अख्ख्या किचनमध्ये. तर अशा रीतीने अजून मम्मी हे किती वेळ म्हणजे शिजवत?
अजून एक 20 मिनटं लागतील.
ओके, आत्ता तो 10 मिनिटांनी हा कलर आलेला आहे ना, तर अजून आपल्याला 20 पूर्ण घट्ट होण्यासाठी अजून एक 20 मिनिटं, म्हणजे जवळजवळ अर्धा तासाची प्रोसेस आहे.
हो, पूर्ण घट्ट व्हायला पाहिजे ना ते. अर्धा तास नाही, एवढं नाही होणार.
होत आले ते, होत आले हो.
पूर्ण होत आले. हां, आणि काय म्हणलीस तू की असा असा चमचा असा पूर्ण आता जो असा पडतो ना, तर हा असा उभा राहतो म्हणे पुन्हा, तर तेव्हा आपलं पुरण शिजलं असं इंडिकेशन आहे त्याचं.
आणि उभं राहिला पाहिजे. पुरण शिजलं आणि
चालेल, तर आपण अजून शिजवून घेऊयात. तर आपलं पुरण होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्याचं टेक्स्चर हे बघा. किंवा आता पडताना देखील असं पूर्ण त्याला घट्टपणा येत आहे. आणि मम्मीनी जी ट्रिक सांगितली होती, अजून पण चमचा पडत आहे, म्हणजे अजून थोडा वेळ आपल्याला हे ठेवावं लागेल. आपलं पुरण कंप्लीट तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघताय की पुरणाने कढई पण सोडायला सुरू केलेलं आहे आणि आपल्याला हेच टेक्स्चर हवं आहे. आणि मम्मीने सांगितलेली ट्रिक की तुमचा चमचा असा उभा राहिला पाहिजे ह्याच्यामध्ये, तर तुम्ही बघताय कंप्लीट पडतच नाही आहे हा जो काही चमचा आहे तो. तर आपलं पुरण जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही कडेने तूप सुटताना पण पाहत आहात. तर ह्या टाईमला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे पूर्ण जे पुरण आहे हे आपण आता काय करणार आहोत तर थंड करून घेणार आहोत. गरम पुरणाच्या पोळ्या फुटतात, त्या करायच्या नाही. हे
पुरण पूर्ण झालेलं आहे तयार करून. आणि तुम्हीच बघू शकताय हा गोळा कसा बनतोय बघा, पेढ्यासारखा. आणि एवढं सॉफ्ट आणि मऊ झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे पुरण. पोळी तर एवढी लुसलुशीत मऊ होत्या.
तर आता मम्मी पोळी पण करून दाखवेल, तर दाखव मम्मी.
हे बघा, मी पुरणाचा हुंडा भरायला लागलेला आहे. पुरण कणकीमध्ये घालत आहे, पाहू शकताय
पूर्ण भरली ना?
पूर्ण भरलेला आहे. आणि पोळी एवढी मऊ आणि सॉफ्ट होत्या, खूप छान होत्या पोळी. हलक्या हाताने लाटायचं.
एकदम पातळ लाटलीस.
हो, एकदम पातळ लाटलेली आहे पोळी आणि फुटत नाही, काही नाही, फुगती मऊ एकदम सॉफ्ट छान होत्या पोळी. हे बघा, पूर्ण गॅस मोठा करूनच पोळी भाजायची. मी एक पोळी तुम्हाला भाजून दाखवते.
गॅस
गॅस फुल्लच करायचा.
पोळी भाजण्यावर पण त्याचा मऊपणा पण डिपेंड असतो ना, आपण कशा रीतीने पोळी भाजतो.
हो हो, आणि पोळीला तेल भरपूर लावायचं, म्हणजे कमी लावायचं नाही, तरच पोळी छान होते. पोळीला तेल भरपूर लावायचं, म्हणजे पोळी छान होते, मऊसूत एकदम छान होते. कमी तेल वापरायचं नाही पोळीला. आता असं उलटायचं,
मम्मीची पूर्ण पोळी फुगते काय. <laughs> वाव, मस्त मम्मी. तुम्ही बघू शकता इथं पोळी किती सुंदर झालेली आहे.
पूर्ण पोळी हातात तुटत नाही, काही नाही.
मऊसूत आहे एकदम.
हो, एकदम खूप.